नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी, स्वागत आहे तुमचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमेला पूजा कशी करावी, गुरुपद कसे घ्यावे, स्वामींना नैवेद्य कुठला दाखवावा, पूजा कोणत्या मुहूर्तावर करावी, पूजेचा शुभ मुहूर्त कोणता याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आषाढ शुक्ल पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा. या वर्षीची 2025ची गुरुपौर्णिमा ही 10 जुलै म्हणजेच गुरुवार या दिवशी आलेली आहे. आपल्या जीवनातील अज्ञानरूपी अंधकार दूर करणारे आपले जे गुरु आहेत त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणारा म्हणजे हा दिवस. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुमंत्र किंवा दीक्षा घेतली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी गुरुपदसुद्धा घेतले जाते. आपले जर कोणी गुरु नसतील तर आपण या दिवशी गुरुपद घेऊ शकतो. आपल्याला जर गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी समर्थ, साईबाबा किंवा गजानन महाराजांना गुरुपद कसं आपण देऊ शकतो. तर गुरुपौर्णिमेला गुरुपद कसं द्यायचं, त्याची पूजाविधी काय आहे याबद्दलसुद्धा आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. सर्वात आधी आपण गुरुपौर्णिमेचा मुहूर्त कोणता आहे तो बघूया. तर 10 जुलै 2025 या रोजी म्हणजेच गुरुवारच्या दिवशी गुरुपौर्णिमा आलेली आहे. तर या दिवशी शुभमुहूर्त, तर या दिवशी अगदी ब्रह्ममुहूर्तापासून ते संध्याकाळी 7 किंवा 7:30पर्यंत आपण ही पूजा करू शकतो. तर आता गुरुपौर्णिमेची पूजा कशी करायची? सर्वात आधी आपण सकाळी उठल्यानंतर शुचिर्भूत व्हायचं आहे. त्यानंतर आपलं घर आपल्याला स्वच्छ झाडून पुसून घ्यायचं आहे. यासोबतच या दिवशी घर पुसत असताना, घराची लादी पुसत असताना आपल्याला त्यामध्ये थोडे मीठ आणि हळद मिक्स करायची आहे. यासोबतच गोमूत्रसुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि घर आपलं स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघराची जागासुद्धा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची असते. या दिवशी बरेच जण सत्यनारायणाची पूजासुद्धा करतात. त्याचप्रमाणे आपल्या कुलदेवीची ओटीसुद्धा भरत असतात. कुंचन सेवासुद्धा आपण करत असतो. याचप्रमाणे अष्टलक्ष्मी दिव्याची सुद्धा पूजा आपण या पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावरती करत असतो. सर्वात आधी आपलं देवघर आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. देवघरामध्ये किंवा देवघराच्या वरती कुठलीही धूळ माती आपल्याला ठेवायची नाही. देवघर अगदी स्वच्छ आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपली देवघरातील पूजा करून घ्यायची आहे.
तर आपली नियमित पूजा झाल्यानंतर आपल्या देवघराच्या समोर किंवा बाजूलासुद्धा तुम्ही जागा असेल तर तिथे एखादा चौरंग किंवा पाट घेऊन घ्यायचा आहे. त्यावरती आपल्याला पूजा मांडायची आहे. तर त्यावरती आपल्याला लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आपल्या घरात जर स्वामी समर्थांचा फोटो असेल किंवा दत्त महाराजांचा फोटो असेल, स्वामी समर्थांची मूर्ती असेल, साईबाबांची मूर्ती असेल, गजानन महाराजांची मूर्ती असेल, यापैकी यामधील जे काही फोटो असतील तर ते आपण आपल्या पूजेमध्ये मांडायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एक दिवासुद्धा लावून घ्यायचा आहे. दिवा आपण तेलाचा लावत असू तर तो आपल्या डाव्या बाजूला आपल्याला लावायचा आहे आणि तुपाचासुद्धा दिवा आपल्याला आवर्जून लावायचा आहे, कारण कुठलीही पूजा करत असताना आपण ती दिव्याच्या साक्षीनेच करत असतो. म्हणून सर्वात आधी आपल्याला तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याचंसुद्धा आपल्याला गंध, फूल, अक्षदा, धूप ओवाळून पूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या पूजेची सुरुवात करायची आहे. तर दीपपूजन झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असतेच, तर गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती तामणात घेऊन आपल्याला त्यावरती प्रथम पाण्याने, नंतर परत पंचामृताने, नंतर परत एकदा शुद्ध जलाने आपल्याला त्यावरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपण अथर्वशीर्ष म्हणू शकतो किंवा गणपती बाप्पांचं इतर कुठलंही मंत्र स्तोत्र जो आपल्याला येत असेल तो आपण पठण करायचा आहे आणि गणपती बाप्पांना जलाभिषेक करायचा आहे. तर गणपती बाप्पांना स्नान घालून झाल्यानंतर त्यांची मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर चौरंगावरती आपल्याला थोडे तांदूळ टाकायचे आहे आसन म्हणून आणि तांदूळावरती थोडे हळदी आणि कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून घेतल्यानंतर आपल्याला त्यांना गंध, फूल, अक्षदा, धूप, दीप ओवाळून घ्यायचा आहे. आता यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती असते तर ती घ्यायची आहे. त्यावरती आपल्याला प्रथम जलाने, नंतर पंचामृताने आणि परत एकदा स्वच्छ जलाने स्नान घालून घ्यायचे आहे. स्नान घालत असताना, अभिषेक करत असताना आपल्याला सूक्ताचे पठण करायचे आहे. त्यासोबतच स्वामी समर्थ महाराजांचा जपसुद्धा आपल्याला करायचा आहे. तर हे करून झाल्यानंतर आपल्याला स्वामी समर्थांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. यानंतर मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. स्वच्छ पुसून घेतल्यानंतर चौरंगावरती आपल्याला थोडे तांदळाचं आसन टाकायचं आहे आणि त्यावरती हळदी कुंकू वाहायचं आहे आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला स्वामी महाराजांची मूर्ती ठेवून घ्यायची आहे. मूर्ती ठेवून घेतल्यानंतर स्वामींना आपल्याला गंध, फूल, अक्षदा घ्यायचं आहे. स्वामींना अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. यासोबतच आपल्याला आपण जर दत्त महाराजांची मूर्ती घेतलेली असेल तर त्यांना आपल्याला भस्म लावायचा आहे. स्वामींनासुद्धा आपल्याला भस्म लावायचा आहे.
नंतर तुळशीपत्र आपल्याला स्वामींना अर्पण करायचे आहे. आपल्याकडे जर शमीपत्र असतील तर ते आपण स्वामींना अर्पण करायचे आहे. त्यासोबतच इतर देवी देवतांचे फोटो किंवा मूर्ती जर आपण पूजेमध्ये मांडलेले असतील तर त्यांनासुद्धा आपल्याला हळदी कुंकू गंध अक्षदा लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जो काही स्वयंपाक करतो तो आपल्याला स्वामींना नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. यात विशेष म्हणजे आपण बेसनाचा कुठलाही पदार्थ करून आपण स्वामींना तो अर्पण करायचा आहे. बेसन लाडू हे स्वामींना अतिशय प्रिय आहे. त्यासोबतच कुठलाही गोड पदार्थ, शिरा असो किंवा खीर असो किंवा इतर कुठलाही पदार्थ आपण स्वामींना गोडाचा पदार्थ नैवेद्यामध्ये आपल्याला स्वामींना अर्पण करायचा आहे. यानंतर आपली संपूर्ण पूजा मांडून झाल्यानंतर आपण गणपती बाप्पांची आरती, स्वामी महाराजांची आरती, दत्तगुरूंची आरती, देवीची आरती, सर्व आरती करून घ्यायची आहे. यानंतर आपण या दिवशी गुरुपद द्यायचं असतं. तर आपण जर कोणाला गुरु केलेलं नसेल, आपल्याला जर गुरु करायचे असतील तर आपण या दिवशी आपले जे इष्टगुरू असतील, स्वामी महाराज असतील किंवा साईबाबा असतील किंवा गजानन महाराज असतील, त्यांना आपण गुरुपद कसं द्यायचं हे आपण आता बघणार आहोत. सर्वात आधी आपण महाराजांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर पूजा जिथे आपण मांडलेली असतो तिथं आपण बसायचं आहे. आसन टाकून आसनावरती आपल्याला बसायचं आहे. त्यानंतर आपण हात जोडून स्वामींना त्यांचं स्मरण आपल्याला करायचं आहे आणि त्यांना म्हणायचं आहे, स्वामी आजपासून तुम्ही माझे गुरु आहात, माझं गुरुपद आपण स्वीकारावं अशी विनंती आपण स्वामी महाराजांना करायची आहे. आणि त्याआधी आणि माझ्याकडून आपली सेवा आणि आपलं नामस्मरण करून घ्या अशी विनंती आपल्याला स्वामींना करायची आहे. यासोबतच स्वामींना एक नारळ आणि खडीसाखर आपल्याला अर्पण करायची आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला जर जवळपास कुठेही स्वामी केंद्र असेल, मठ असेल तर आपण स्वामी केंद्रात जायचं आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला स्वामींना गुरुपद द्यायचे आहे. जर तुम्हाला जवळपास कुठेही केंद्र नसेल, तुम्हाला जाता येत नसेल तर तुम्ही अशाच पद्धतीने घरीसुद्धा आपण स्वामींना गुरुपद देऊ शकतो. पण शक्यतो जर जवळपास असेल स्वामी केंद्र तर तिथे नक्की जाऊन आपण अशा प्रकारे गुरुपद स्वामींना द्यायचे आहे. तर आपण जर कोणाला गुरु केलेले नसेल तर यावर्षी आपण स्वामी महाराजांना गुरुपद अवश्य द्या. आपल्यावर जर गुरूंची कृपा झाली तर आपल्याला कुठल्याच गोष्टीची कसल्याही प्रकारे कमी भासत नाही. दत्तभक्तांसाठी हा पुण्यवान दिवस असतो. या दिवशी शिष्य आपल्या गुरूंची पंचोपचार पूजा करत असतात, त्यांचे आशीर्वाद घेत असतात, आपल्याला मिळालेल्या कृपादानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत असतात आणि आपल्या पुढील वाटचालीस आशीर्वाद घेत असतात.
आषाढ शुद्ध पौर्णिमेला म्हणजे या तिथीला आपण गुरुपौर्णिमा म्हणून गौरवित असतो. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा असे म्हटले जाते. ज्यांनी महाभारत पुराणे लिहिलेली आहेत व्यासमुनींना वंदन करण्याचा, त्यांची पूजा करण्याचा हा मंगलमय दिवस आहे. या शुभ दिवशी आपण दत्त महाराजांच्या बीजमंत्राचा आवर्जून जप करायचा आहे. हा मंत्र दत्त महाराजांना समर्पित असून याच्या नियमित जपामुळे शारीरिक आणि मानसिक त्रास कमी होतो. हा दत्त महाराजांचा बीजमंत्र आपण 108 वेळा किंवा त्याहून जर अधिक वेळा आपल्याला जपणे शक्य असेल तर आपण नक्की जपावा. या मंत्राचा जर आपण जप केला तर आपल्यावर दत्त महाराजांची कृपा होते. त्यासोबतच आपल्या जीवनातील अडचणी दूर होतात अशी मानले जाते. यानंतर गुरु दत्तात्रयांचा मंत्र ओम द्रां चिरंजीविने नमः, ओम द्रां चिरंजीविने नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी पुरुष सूक्ताचं सुद्धा पठण करायचं आहे. यासोबतच आपण कुलदेवीचा मंत्र, नवार्णव मंत्र, यासोबतच कमलात्मक मंत्राचं सुद्धा पठण करायचं आहे. स्वामींचा 11 माळीसुद्धा आपल्याला जप करायचा आहे. यासोबतच या दिवशी ह्या सर्व सेवा आपल्याला करायच्या आहेत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आरती करून घ्यायची आहे आणि आपल्या जवळपास कुठे स्वामी केंद्र असेल तर तिथे आपण नक्की जायचं आहे. तुम्हाला जर सकाळच्या आरतीला जाणं शक्य होत नसेल तर संध्याकाळच्या आरतीला तुम्ही केंद्रामध्ये नक्की जा. अशा प्रकारच्या ह्या सेवा आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहेत. तर या दिवशी ह्या सर्व सेवा आपल्याला करायच्या आहेत. या दिवशी साईबाबा असतील, स्वामी समर्थ असतील किंवा आपले कुठलेही गुरु असतील तर या गुरुपौर्णिमेला आपल्याला आपल्या गुरूंना आपण सुरुवातीला बघितल्याप्रमाणे आपल्या गुरूंना गुरुपद अवश्य द्या. गुरुपद दिल्यानंतर आपल्या जीवनामध्ये आपल्याला नक्कीच चांगले बदल घडून येताना दिसतील. आपल्या जीवनामध्ये आपली नक्कीच प्रगती होईल. तर अशा प्रकारच्या सेवा आपण उद्याच्या दिवशी म्हणजेच गुरुवारी 10 जुलैला करायच्या आहेत. स्वामींचे शक्य होईल तितके नामस्मरण आपल्याला करायचं आहे. दत्त महाराजांचे नामस्मरण करायचे आहे. दत्त महाराजांचे मंत्र जाप आपल्याला करायचे आहेत. तर अशी आजची ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.